नमस्कार. कधी विचार केलाय की जेव्हा दोन गोष्टी एकमेकांवर आदळतात तेव्हा नक्की काय घडतं? म्हणजे सगळं गोंधळ वाटतं नाही का? पण या गोंधळामागे सुद्धा ना एक जबरदस्त भौतिकशास्त्र लपलेलं आहे. तर आज आपण हाच कोलिजन कोड क्रॅक करणार आहोत. चला सुरुवात करूया.
ओके, आता इथे बघा, दोन वस्तू एकमेकांच्या दिशेने येत आहेत. आता खरा प्रश्न हा आहे, टक्कर झाल्यावर काय होणार? त्या एकमेकांना चिकटतील की उसळी घेऊन दूर जातील? त्यांचा वेग किती असेल? आणि गंमत म्हणजे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण अगदी अचूकपणे देऊ शकतो. हो, खरंच.
तर मग हे कोडं सोडवण्यासाठी आपल्याला काही किल्ल्यांची गरज पडणार आहे आणि त्यातलीच ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची किल्ली, ती म्हणजे मोमेंटम, किंवा आपण त्याला मराठीत म्हणतो संवेग.
मोमेंटम काय आहे हे नक्की? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही एखाद्या वस्तूत किती गती सामावलेली आहे त्याचं माप आहे. हे फक्त ती वस्तू किती फास्ट जातीये यावर अवलंबून नाहीये. नाही नाही, ती किती जड आहे, म्हणजे तिचं वस्तुमान आणि ती किती वेगाने जातीये या दोन्ही गोष्टी एकत्र येतात. थोडक्यात काय, तर वस्तुमान गुणिले वेग. हे बघा, एक साधं उदाहरण घेऊ. एक छोटीशी मधमाशी हळूहळू उडतीये. तिचा मोमेंटम अगदीच कमी असणार, बरोबर? पण आता विचार करा एका मोठ्या जड बॉलिंग बॉलचा, जो वेगाने घरंगळत येतोय. त्याचा मोमेंटम प्रचंड असणार. म्हणजे बघा, वस्तुमान आणि वेग दोन्ही किती महत्वाचे आहेत हे यावरून लगेच कळतं.
चला, आता येऊया सगळ्या टक्करांच्या मागच्या एका सिक्रेट नियमाकडे. हा आहे आपला मास्टर रूल. हा नियम समजला की आपलं अर्ध काम झालं म्हणून समजा. आणि तो नियम आहे संवेगाच्या अक्षय्यतेचा नियम. नाव थोडा अवघड वाटेल, पण कन्सेप्ट एकदम सोपा आहे. हा नियम काय सांगतो माहितीये, की टक्कर होण्याआधी त्या वस्तूंचा एकूण मोमेंटम जेवढा होता, टक्कर झाल्यानंतरही तो तेवढाच राहतो, काहीच बदलत नाही. म्हणजे काहीही वाया जात नाही, काहीही गमावलं जात नाही.
आता हे जे सूत्र दिसतंय ना, ते त्याच नियमाचं गणिती रूप आहे. घाबरून जाऊ नका. डावीकडचा भाग म्हणजे टक्कर होण्यापूर्वीचा टोटल मोमेंटम आणि उजवीकडचा भाग म्हणजे टक्कर झाल्यानंतरचा टोटल मोमेंटम. आणि मध्ये काय आहे? बरोबरीचं चिन्ह. म्हणजे आधी जेवढं तेवढंच नंतर. सिंपल.
पण थांबा थांबा, एक मिनिट. सगळ्याच टक्कर काही सारख्या नसतात, हो की नाही? विचार करा, दोन रबराचे चेंडू आदळले तर उसळी मारून दूर जातात. पण ओल्या मातीचे दोन गोळे आदळले तर ते चिकटून बसतात. मग असं का होतं? इथेच एक नवीन गोष्ट येते, जिला आपण म्हणू बाउन्सीनेस फॅक्टर.
तर ही बाउन्सीनेस मोजण्यासाठी भौतिकशास्त्रात एक टर्म आहे, कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. आपण त्याला सोप्यासाठी ई म्हणूया. ही फक्त एक संख्या आहे, 0 ते 1च्या मध्ये. जर ई 1च्या जवळ असेल तर टक्कर एकदम बाउन्सी आहे आणि जर शून्याच्या जवळ असेल तर टक्कर चिकट आहे. एकदम सोपं.
इथे बघा, एकदम स्पष्ट दिसतंय. डावीकडे बिलियर्ड्सचे चेंडू आहेत. ही एक हाय रेस्टिट्यूशन म्हणजे एकदम बाउन्सी टक्कर आहे. ईची किंमत जवळजवळ 1. आणि उजवीकडे बघा, दोन वस्तू एकमेकांना चिकटल्यात. ही झाली लो रेस्टिट्यूशन म्हणजे चिकट टक्कर.
इथे ईची किंमत जवळपास 0 असते. फरक लगेच लक्षात येतोय, बरोबर?
ओके, तर आता आपल्या हातात दोन मास्टर की आहेत. पहिली मोमेंटमचा नियम आणि दुसरी हा बाउन्सिनेस फॅक्टर म्हणजे ई. आता वेळ आली आहे या दोन्ही किल्ल्या वापरून तो कोलिजन कोड फायनली क्रॅक करायची. बघूया कसं ते.
चला, आता एक प्रॉब्लेम सोडूनच बघूया. Step 1, setup. समजा एक 8 किलोचा बॉल आहे जो 10 मीटर प्रति सेकंड वेगाने जातोय आणि तो आदळतोय एका 24 किलोच्या बॉलवर, जो त्याच्या विरुद्ध दिशेने 2 मीटर प्रति सेकंड वेगाने येतोय. आणि हो, या टक्करसाठी ईची किंमत आहे 0.5, म्हणजे ही टक्कर थोडी बाउन्सी आहे, पण पूर्णपणे नाही.
आता स्टेप 2. आपण आपला मास्टर रूल वापरणार, म्हणजे मोमेंटमचा नियम. आपल्याला जे काही माहीत आहे, म्हणजे वस्तुमान आणि सुरुवातीचा वेग, ते सगळं आपण या समीकरणात टाकू. यातून आपल्याला टक्कर नंतरच्या वेगांबद्दल एक समीकरण मिळेल. हे झालं आपलं पहिलं क्लू.
आता स्टेप 3. इथे आपण आपली दुसरी कल्ली वापरू, बाउन्सिनेस फॅक्टर ई. याचं समीकरण वापरल्यावर आपल्याला टक्करनंतरच्या वेगांबद्दल अजून एक समीकरण मिळेल. म्हणजे आता आपल्याकडे दोन अज्ञात वेग शोधण्यासाठी दोन समीकरणं आहेत. परफेक्ट! आता कोड क्रॅक होणारच.
आणि ही आहे फायनल स्टेप, the prediction. ती दोन्ही समीकरणं सोडवली की आपल्याला मिळतं फायनल उत्तर. पहिल्या बॉलचा वेग असेल उणे 3.5 मीटर प्रति सेकंड आणि दुसऱ्या बॉलचा वेग असेल 2.5 मीटर प्रति सेकंड. बघा, भौतिकशास्त्र वापरून आपण टक्कर होण्याआधीच काय होणार आहे हे किती अचूकपणे सांगितलं.
एक मिनिट, इथे पहिल्या बॉलच्या वेगाकडे लक्ष द्या. तो आहे उणे 3.5 मीटर प्रति सेकंड. हे उणे चिन्ह खूप महत्वाचं आहे. याचा साधा अर्थ आहे की टक्कर झाल्यावर तो बॉल उलटे दिशेने गेला, म्हणजे तो मागे उसळला.
ठीक आहे, हे गणित तर आपण सोडवलं, पण आता प्रश्न हा आहे की ह्या सगळ्याचा आपल्याला काय उपयोग? हे सगळं फक्त पुस्तकातच असतं का? अजिबात नाही. चला बघूया याचं महत्त्व आपल्या रोजच्या आयुष्यात किती आहे.
खरं तर या कोलिजनचं फिजिक्स आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे. विचार करा, गाड्या सुरक्षित कशा बनवतात? क्रॅश टेस्टमध्ये हेच नियम वापरले जातात. खेळातली उपकरणं, जसं की गोल्फ क्लब किंवा टेनिस रॅकेट, ती पण याच नियमांवरून डिझाईन केली जातात. एवढंच काय, ग्रह कसे तयार झाले असतील किंवा मोठमोठ्या पार्टिकल ॲक्सेलरेटरमध्ये काय होतं हे समजून घेण्यासाठी सुद्धा हेच मूलभूत नियम कामी येतात.
आणि आता जाता जाता एक मोठा प्रश्न. आपण ऐकतो की आपल्या विश्वाची सुरुवात बिग बँग नावाच्या एका महास्फोटातून झाली. मग विचार करा, ती या विश्वातली पहिली आणि सगळ्यात मोठी, सगळ्यात महत्वाची टक्कर होती का? यावर नक्की विचार करा.